औरंगजेबाचा मृत्यू नगरमध्ये झाला, मग त्याची कबर औरंगाबादमध्ये का बांधली गेली? औरंगजेब हा शेवटचा प्रभावी मुघल शासक मानला जात होता. औरंगजेबाचा मृत्यू तीन मार्च सतराशे सात साली नगर येथे झाला. औरंगजेबाचा मुलगा आझमशहा याने खुलदाबाद येथे औरंगजेबाची कबर उभारली. खुलदाबाद हे समाधीचे गाव म्हणून ओळखले जाते. आपला दफनविधी खुलदाबादमधील शेख झैन उद्दीन, औरंगजेबाचा आध्यात्मिक गुरु, यांच्या दर्ग्याजवळ करावा अशी औरंगजेबाची मृत्यूपूर्व इच्छा होती. ही इच्छा त्याच्या मुलानं पूर्ण केली. औरंगजेबाची मृत्यूपूर्व अशीही इच्छा होती की त्याची समाधी सुद्धा एकदम साध्या पद्धतीनं बांधावी, जी त्याच्या स्वकमाईच्या पैशातून असेल. त्याची कबर अत्यंत साधी बनवावी, तिच्यावर सब्जाचं झाड लावावं आणि वरच्या बाजूला छत वगैरे नसावं, असं त्याने त्याच्या मृत्यूपत्रात नमूद केलेलं होतं. त्याच्या इच्छेचा मान ठेवून त्याच्या मुलानं त्याची समाधी अवघ्या चौदा रुपये बारा आणे इतक्या पैशात उभारली. असं म्हणतात की हे पैसे औरंगजेबानं स्वतः टोप्या विणून व विकून कमावले होते. औरंगजेबाचे वडील शहाजहान बादशाह असताना त्यांनी औरंगजेबाला सुभेदार म्हणून दौलताबादला पाठवलं. हा औरंगजेबाच्या पहिल्या सुभेदारीचा कार्यकाळ होता. इतिहासकारांच्या मते औरंगजेबला औरंगाबाद आवडायचं, त्यामुळे त्याने दौलताबादचं मुख्यालय बदलून औरंगाबाद पसंत केलं होतं. औरंगजेबाचा औरंगाबाद एवढं आवडायचं की औरंगजेब वेरूळ, दौलताबाद असं दख्खनमध्ये सगळीकडे फिरायचा. औरंगजेबानं औरंगाबादेत अनेक वास्तू बांधल्या. यात किल्ले, अर्क आणि हिमायत बागेसारख्या अनेक बागांचा समावेश होता. आता औरंगाबाद या शहराचं नामांतर झालं असून ते शहर आता छत्रपती संभाजी महाराज म्हणून ओळखलं जातं. जय शंभूराजे.